तुम्हाला पण अशी क्रिप्सी फ्रेंच फ्राईज बनवायचे असेल तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. हे बघा, तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा आणि करून पण बघा माझ्यासारखी युनिक रेसिपी फ्रेंच फ्राईज. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर मंडळी चला, आज तुम्हाला मी अशी एक युनिक रेसिपी शिकवणार आहे फ्रेंच फ्राईजची, ते पण असे परफेक्ट. जे कोणाला जमत नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा आणि तुम्ही पण करून बघा. तर मी अशी फ्रेंच फ्राईज बनवणार आहे ना एकदम साध्या सोप्या पद्धतीत, तुम्हाला 2 महिने 3 महिने असं फ्रीजमध्ये टिकून राहणार आणि ते पण उपवासाला पण चालणार. मैदा कॉर्नफ्लॉवर काहीच वापरणार नाही मी. तर चला मी तुम्हाला दाखवते फ्रेंच फ्राईज कसे बनवायचे. तर चला आपल्या रेसिपीकडे आपण वळूया आणि तुम्ही पण हा व्हिडिओ लास्टपर्यंत कंटिन्यू राहा आणि बघा आणि तुम्ही पण करून बघा. तर चला, तर मंडळी बघा, मी बटाटे घेतलेत, अर्धा किलो बटाटे आहे ती, ही लाल कलरची बटाटे आहे ते बघा. आणि सर्वप्रथम याला धुवून वगैरे घेतलेत. आता आपल्याला सोलून काढायची आहे ती. आता मी सोलून घेते, मग तुम्हाला दाखवते नंतरची पुढची प्रोसेस काय आहे. तर चला आपण सोलून घेऊया मंडळी बटाटी. ही बघा अशी सोलून घ्यायची पूर्ण. पूर्ण अशी सोलायची बघा. लाल बटाटी आहेत एकदम फ्रेश, मार्केटमध्ये असतात अवेलेबल, तुम्ही पण जाऊन घेऊ शकता. बघा आता आपल्याला इथं पाण्यात टाकायचं आहे बघा. आता ही सगळी बटाटी मी आता ही सर्व बटाटी की पूर्ण सोलून घेते. तर आपले आता 2 बटाटे झाले आहेत आणि तिसरा बटाटा चालू आहे सोलून. हा बघा, आता आपला हा तिसरा बटाटा आहे बघा. बटाट्याची साईज बघा मी कशी घेतले. तर मंडळी बघू शकता आता बटाटे सालनी मस्त साल काढून घेतले बघा. आता याच्यात टाकते मी. बघा आता आपण हा पाणी फेकू आणि याच्यात दुसरा पाणी घेऊ. तर मंडळी आता मी पाट घेतले कापासाठी आणि मी कशी बटाटे कापते तुम्ही बघा नीट लक्ष देऊन. फ्रेंच फ्राईजला कसे बटाटे कापतात हे बघा. बघा बटाटा कसं कापायचं तुम्ही नीट पहा. आता इथून असं कापलं बघा. आता या साईडून परत कापायचं आपल्याला असं, हे बघा दोन्ही साईडून असं कापायचं आहे बघा. आणि आता आपल्याला हे बटाटा असं पकडून असे काप करायचे आहेत हे बघा.
हे बघा, हे दिसतात ना, असे स्लाइस करायचे आहेत आपल्याला बटाट्याचे. आणि आपले फ्रेंच फ्राईजला हे बघा, आता दिसतात ना, इथून असे कट करायचे. हे बघा, हे बघा साईज. आता इथे बघा दोन घेतल्यात मी बटाटे स्लाइस. आणि हे बघा, हे बघा, हे बघा आपले फ्रेंच फ्राईज. हे बघा, असे पाण्यात टाकायचे. आणि हे बघा, थंड पाणी आहे, तो गरम पाणी नाही आहे. आणि आपल्याला याच्यात काहीच वापरायचं नाही, मैदा नाही, कॉर्नफ्लॉवर नाही. आणि उपवासाला तुम्ही पण खाऊ शकता. आपल्याला काही मैदा नाही त्याच्यात, कॉर्नफ्लॉवर नाही वापरायचा. हे बघा असं पाणी बघा. आता दुसरा बटाटा घेतले मी बघा. उभा बटाटा घेऊन असं कापायचं आहे आपल्याला, नीट लक्ष देऊन बघा. आणि एकदम क्रिप्सिया बनतात. मी बनवते नेहमी, घरात बनवून ठेवते, 2 महिने असे टिकतात माझे. हे बघा, जर तुम्हाला असा पातळ म्हणजे वाटत असेल ना तर मधून अजून कापा, म्हणजे चांगला अजून तुमची क्रिप्सी होतील. हे बघा, आता आपला राहिला लास्टचा बटाटा हा बघा. जेवढा मोठा बटाटा आहे तुमचे तेवढे चांगले क्रिप्सी होतील. हे बघा, मोठे असे होतील फ्रेंच फ्राईज. मशीन पण आहे माझ्याकडे कापायची फ्रेंच फ्राईजची, पण मी हातानेच कापते. हे बघा किती लांब झाले. मोठा बटाट्याचा खूप मस्त मस्त होतात. कधी पण निवडून आणायचा मोठा. आणि हे साईडचे छोटे ना, हे पण खूप छान लागतात. हे बघा फ्रेंच फ्राईज आपले. आता याला पण असा थोडासा कट करायचा आपल्याला इथून. आणि हे छोटे छोटे चकते आहेत ना, हे खूप मस्त लागतात. हे बघा, मी साईडचा बटाटा पण घेतले.
तर मंडळी बघू शकता आपले बघा फ्रेंच फ्राईज कापून झालेत मस्त. आणि याला 2-3 पाण्यात धुवायचं आपल्याला स्वच्छ, असं जाळीत टाकायचं आहे बघा. आता हा पाणी फेकून द्यायचा आपल्याला. आता हा दुसरा पाणी घेतले बघा मी, हे बघा. अजून एकदा पाणी घ्यायचं आपल्याला, साफ स्वच्छ धुवून घ्यायचे. थंडच पाणी आहे, तुम्ही बोलशाल गरम पाणी वगैरे काहीच नाही. माझी रेसिपीच वेगळी आहे, युनिक एकदम, तुम्हाला एकदम सोपी पडेल करायला. आता हे बघा पाण्यातून किती घाण निघाली. आता हा दुसरा पाणी फेकून द्यायचा आपल्याला. तर तिसरा आता इथं घेतले परत तिसरा पाणी. हे बघा आता आपल्याला 10 मिनटं तरी असंच ठेवायचं, याच्यातलं पाणी नितरलं पाहिजे. आणि याची पुढची प्रोसेस काय आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर मंडळी बघा आता 10 मिनटं मी असंच ठेवते. आता यांना हे बघा पाणी निथरत. तर चला 10 मिनटानंतर भेटू. तर मंडळी बघा 10 मिनटं झालेत आणि बटाट्यामधलं पाणी पण निघालेलं आहे. आणि याची कुठली प्रोसेस आहे ती तुम्हाला आता मी दाखवते, नीट लक्ष द्या आणि तुम्ही पण बघा कशी कॉर्नफ्लॉवर मैदा काहीच वापरत नाही आणि अशी उपासाला असे तुम्हाला मी फ्रेंच फ्राईज शिकवते. तर चला आता सुरुवात करूया आपण पुढच्या आपल्या स्टेपला. चला त्याच्या इथं त्याच्यासाठी मी ठेवले बघा तेल तापत ठेवले आणि इथं ठेवले पेपर आणि आपल्याला पॅकिंगचे आहेत. तर चला आता तेल अजून आला नाही. तर मंडळी बघू शकता आता ही रेसिपी तुम्ही नीट बघितलीच असाल पहिल्यापासून. तर आता आपल्याला डीप फ्राय करायचे आहेत हे. तर आपल्याला हे डीप फ्राय करायचे आहेत बघा. आता मी तेलामध्ये सोडते तेल, गॅस फास्टच ठेवायची आपल्याला. हे बघा गॅस फास्टच ठेवायचं आहे, बारीक नाही करायचं आहे. जेवढा तुमच्या याच्यामध्ये बसेल तेवढाच करायचं आहे. माझी कढई बघा जुनी आहे, म्हणजे खूप जुनी आहे, काळी पडली साईडून, मी हीच वापरते. तर बघू शकता मी आता तेलामध्ये सोडल्यात आणि आपल्याला डीप फ्राय करायचं आहे. हे डीप म्हणजे शिजवायचं नाही जास्त, तुम्हाला समजलंच असेल ना. हे बघा गॅस हे आहे ना फास्टच ठेवायचं आपल्याला. तर मंडळी बघा, हे बघा अजून झाले नाही अजून डीप.
तर आपले डीप झालेले आहेत बघा, नीट बघा तुम्ही. हे बघा, आता आपल्याला हे सर्व काढून घ्यायचे आहेत. हे बघा, असे काढून घ्यायचे आहेत. गॅस बारीक करायचा आहे आता काढताना, म्हणजे तेल तुमचं खूप हे होईल. हे बघा, आता सगळे मी काढून घेतले. हे बघा, आता आपल्याला हे डीप केलेले आहेत ना, ते आपल्याला पेपरवर ठेवायचे आहेत थंड करीत. चला तर मंडळी, हे बघा पेपर घेतले मी, असा पेपरवर आपल्याला पसरायचं आहे ते. तर आता अजून आपले दुसरे तळायचे आहेत, आता ते तळून घेऊ, असे पेपरवर पसरायचे थंड करीत. हे बघा, चल आता परत दुसरे टाकायचे आहेत आपल्याला. आणि गॅस बारीक केले, आता फास्ट करायचे परत. पूर्ण थंड झाल्यावर ना त्याची पुढची प्रोसेस काय आहे तुम्हाला मी दाखवेन. आता लास्ट राहिलेले आहे बघा, संपले आता. तर चला आता नंतर पुढची प्रोसेस दाखवते मी तुम्हाला. आता आपले तर आपलं फायनली तळून झालेलं आहे. चला आता गॅस बंद करते, हे काढते ना. गॅस बंद केली. हे बघा, पूर्ण आता जोपर्यंत पूर्ण थंड नाही होत ना तोपर्यंत आपण फॅन लावते मी, फॅनवर लवकर थंड होतील. त्याच्यानंतर आपल्याला या पिशवीमध्ये आपल्याला पॅकिंगमध्ये भरायचं आहे त्याला. हे बघा, तर चला थंड होऊ द्या, आता गरम आहे ते बघा, 5 मिनिटानंतर थंड होतील, 10 मिनिटानंतर. चला तर मंडळी बघा, आता थंड झालेले आहेत. हे बघा ना, आता आपल्याला ही पिशवी आहे ना, ही बघा याच्यात भरायचे आहेत आपल्याला हे. हे बघा, 2 पिशव्या घेतल्यात मी, अजून एक दुसरी एक पिशवी घेते मी. बघा सगळं जमा करूया. आता एक दुसरी पिशवी आहे. तर बघा मंडळी कसे मी बनवलेत. आता आपल्याला थंड झालेत, दुसरी एक पॅकिंग केलेली आहे पिशवी मी. असे 2 महिने तुमच्या फ्रीजमध्ये तुम्हाला उपासाला, मुलांना टिफिनला. हे बघा, आता याची पुढची प्रोसेस आहे ना 5 तासानंतर तुम्हाला मी दाखवणार आहे. आता अशी पॅकिंग केली आहे बघा. तर चला आता आपण याला फ्रीजमध्ये ठेवूया. तर मंडळी बघा फ्रीजमध्ये ठेवलेत मी आता. आता आपल्याला 5 तासानंतर फ्राय करायचे ते परत. तर चला आता 5 तासानंतर फ्रीजमधून काढू आणि आपण फ्राय करूया आपल्या फ्रेंच फ्राईज क्रिप्सी. तर मंडळी माझी रेसिपी तुम्ही बघितलीच असेल फ्रेंच फ्राईजची पहिली दुसरी स्टेप कशी बनवली. आता तिसरी स्टेप मी फ्रीजमध्ये ठेवल्यात आणि याच्यानंतर आपण बघूया कसे फ्रेंच फ्राईज होतील 5 तासानंतर. आणि तुम्ही बघितले असेल मैदा वापरला नाही मी, कॉर्नफ्लॉवर वापरला नाही, गरम पाणी थंड आपला साधा नळाचं पाणी वापरले मी. तर चला आता 5 तासानंतर तुम्हाला मी फ्राय करून दाखवेल मस्त. तर चला नंतरला भेटू. तर मंडळी आता 5 तास झालेले आहेत कंप्लीट आणि आपल्या फ्रेंच फ्राईजला आपण आता तुम्हाला दाखवते मी कसे झाले आहेत. तर चला आता फ्रीजमधून काढूया. हे बघा फ्रेंच फ्राईज आपले. आता चला आपण याला फ्राय करूया. एक पॅकेट ठेवला मी. हे बघा, हे बघा फ्रेंच फ्राईज आपले. तर मी तुम्हाला तळून दाखवते. चला तर बघू शकता मंडळी आता इथं तेल तापलेलं आहे आणि आता आपण याच्यात फ्रेंच फ्राईज टाकणार आहोत. 5 तर आपल्याला प्रोसेस केले माहिती आहे तुम्ही पण बघा नीट. ते बघा नुसते कडक झाले ते बघा. हे बघा दाखवते बघा, आवाज येते तुम्हाला? हे बघा. तर चला आता तेल आलेलं आहे, आता तेलात सोडूया. अशी सोडायचा. आता आपले फ्रेंच फ्राईज रेडी होतील. हे बघा आता मी तळून दाखवते तुम्हाला. गॅस फास्ट करायचे परत. आता घाटलायचं आपल्याला असा गाळे करून घ्यायचे खालीवरून. गॅस फास्टच ठेवायचे, बारीक केले ना तर ते नरम पडतील, फास्टवर असे शिजतात. आता थोडेसे आपल्याला ब्राऊन करायचे आहेत. तर बघू शकता मंडळी कसे असे ब्राऊन होत चालले आहेत. हे बघा. तर मंडळी आता ब्राऊन झालेले आहेत, आता आपण काढूया. हे बघा आपले फ्रेंच फ्राईज रेडी झालेले आहेत.
हे बघा, आता आपण दुसरे थोडे राहिले ते टाकू. आता हे बघा, याच्यात प्लेटमध्ये टाकते मी. हे बघा, आवाज आला तुम्हाला? हे बघा किती क्रिप्सी झाले तसे. हे बघा, आता दुसरा टाकूया आपण. हे बघा, दुसरा आता टाकला आपण. गॅस परत फास्ट करायचे आपल्याला. परत तसेच आपल्याला सेम प्रोसेस करून शिजवायचे आहेत, ब्राऊन करायचं आहे. तर चला हे ब्राऊन करून घेते, तोपर्यंत दुसरा मसाला आपल्याला पिरी पिरी मसाला आपल्याला याच्यावरती टाकायचा आहे आपल्याला. तर बघू शकता मंडळी, आपले आता हे पण ब्राऊन झालेलं आहे बघा. तर चला आता काढून घेऊया. आणि आपली रेसिपी आता मस्त झालेली आहे आणि कशी लागते हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे खाऊन. बघा, तर गॅस बंद करते आता. चला हे बघा, हे बघा मस्त आहे बघा, आवाज येत असेल, मस्त क्रिप्सी झालेली आहे. तर मंडळी आपलं आता फ्रेंच फ्राईज झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूया. हे बघा, हे बघा, आता याच्यात आपण टाकणार आहोत पिरी पिरी मसाला. बघा रेडीमेड आणला मी. आता आपण याच्यात पिरी पिरी मसाला टाकूया. हे बघा, आपली रेसिपी झाली आहे रेडी. तर चला आता आपण प्लेटमध्ये मस्त सजवूया. तरी प्लेट आहे आपली. तर असं मस्तपैकी आपण आपले फ्रेंच फ्राईज ठेवूया. हे बघा, पिरी पिरी मसाला वरून टाकूया.
परत टाकूया थोडासा पिरी पिरी मसाला. हे बघा. तर मंडळी, आपले फ्रेंच फ्राईज रेडी झालेले आहेत. तर चला आता खाऊया आपण आणि तुम्हाला दाखवते, सॉसच्या बरोबर खाणार आहे. चला. तर मंडळी, आपले फ्रेंच फ्राईज रेडी झालेले आहेत बघा, क्रिप्सी एकदम. तर चला मी तुम्हाला आता दाखवते खाऊन कसे लागतात. सॉसच्या बरोबर खायचे आहेत आपल्याला. आता मी तिथे बसून खाते, पहिले हे दाखवते तुम्हाला. हे बघा, खूप छान झाले. तर चला आता मी टॅमॅटो सॉस बरोबर खाऊया. मंडळी बघू शकता, मस्त फ्रेंच फ्राईज बनवलेत क्रिप्सी मिनी, तुम्ही बघितलंच असेल. तर आता मी खाते, तर तुम्ही पण या खायला. पिरी पिरी मसाला टाकले, जाम भारी लागते. परत अजून खाऊन बघते मी. माझा मुलगा पारस आहे, तो येत नाही कॅमेरासमोर, खात नाही तो, त्याला लाज वाटते कॅमेरासमोर यायला. मीच खाऊन दाखवते तुम्हाला. भारी झाले, तुम्ही पण नक्कीच करून बघा. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, फ्रेंच फ्राईज क्रिप्सी आणि युनिक रेसिपी आहे आपली, तर आपल्या चॅनल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता माझा व्हिडिओ मी आता इथंच संपवते. आता नेक्स्ट व्लॉगला भेटूया आपण. तर बाय.